CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भंडारा येथून नागपूरला ट्रक वरून वाळूची तस्करी होत असताना मौदा पोलिसांनी पस्तीस पॉईंट तीस लाखांचा माल जप्त केलेला आहे. मौदा पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारताच मौदा पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे यांनी अवैध धंद्याला आळा घालण्यास सुरुवात केली आहे. एकामागून एक होत असलेल्या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सोमवारी मध्यरात्री भंडारा येथून नागपूरकडे अवैध वाळूची तस्करी करणारा सोळा चाकी ट्रक क्रमांक एम एच सत्तावीस बी एक्स सत्याहत्तर बासष्ट भंडारा येथून नागपूरच्या दिशेने जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे हवालदार गौतम यांनी क्षणाचाही विलंब न करता सदरची माहिती वरिष्ठांना देत माथणी टोल नाक्यावर नाकाबंदी करून रात्री सदर ट्रक थांबवला. ट्रकची झडती घेतली असता त्यात वाळू भरलेली होती. ट्रक चालकाला ट्रकमध्ये भरलेल्या वाळूवरील रॉयल्टीबाबत विचारणा केली असता चालकाने आपल्याकडे रॉयल्टी नसल्याचे सांगितले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून ट्रक व वाळूसह पस्तीस लक्ष तीस हजार रुपयांचा माल जप्त केला असून ट्रक चालक शिवाजी दत्तात्रय दराडे, वय अडोतीस वर्ष, राहणार बदनापूर, जिल्हा जालना व ट्रक मालक रुपेश सत्यनारायण रॉय, अमरावती गुन्हा दाखल केलेला आहे. CT India News करिता प्रतिनिधी पूनम लांजेवार, नागपूर.